मग तोडले असं मस्त टाकलेलं आहे. निघायचं का पण? फिरू आपण मस्तपैकी. ओके. हा आमचा पप्पी आहे. त्याला नेहमीप्रमाणे फिरायला न्यावं लागतं. दिवसभर आपला बघता स्टाफ पूर्ण घरामध्ये कंपाऊंडमध्ये आमच्या बंद असतो, पण दिवसातून एकदा तरी त्याला बाहेर न्यावं लागतं, त्याला पॉटी वगैरे करावं लागते जरा. मग दिवसभर मस्तपैकी आराम करतो. बघा, तुम्हाला कळत असेल की किती उत्साहित आहे जाण्यासाठी बाहेर फिरण्यासाठी. शेत आहे तिथे. हे आम्ही शहरामध्येच राहतो, पण आमच्या घराच्या पाठीमागे शेत जमीन आहे. जवळपास गोरेगाव रेल्वे स्टेशन इकडे आहे बाजूला. पण त्याला त्याच्या हा नेहमीचा मार्ग त्याला पाहिजे. तुम्ही जर अर्धवट जर नेलं ना, तुम्हाला परत रिटर्न त्याच रोडने पाठवणार. पण मी आता हा चालाकी वापरणार त्याला. आज शॉर्टकट कसं मारतायत ते बघतो मी. हे असंच सुरू झालं म्हणजे समजायचं तर तो पॉटी करायच्या मूडमध्ये आलेला आहे. शेती झालेली आहे आता जस्ट. आणि आता ह्या ठिकाणी काठाणासाठी ते अशा पद्धतीने पुन्हा नांगरटी करून काठाण केलं जातं. दव असतो आणि एकदम त्या दवाच्या माध्यमातूनच ती झाडं वगैरे उगवली जातात. त्यामध्ये मूग घेतले जातात, अजून आवरे घेतले जातात, जे काही छोटे कडधान्य ते घेतले जातात. डोंगरावर थोडा झेंडा आहे, तुम्हाला दिसत असेल काय, पण ते मल्लिकार्जुन मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे. आणि ते मंदिर शिवाजी काळातलं मंदिर आहे.
मला नक्की आवडेल.
त्या पोटामध्ये काही दुखत असेल, म्हणजे गवत खाल्ल्याच्या माध्यमातून जे काय असेल ते तो उलटी करतो आणि त्या उलटीच्या माध्यमातून जे काय पोटामध्ये असेल आणि ते सर्व उलटी करून बाहेर फेकतो. आता शेती वगैरे कापणी झालेली आहे. ती तुम्हाला दिसत असेल मन्नी, अशा पद्धतीने मन्नी केली जाते, ठेवली जातं, ठेवलं जातं. आणि आता एक दिवस मन्नी करून ते सर्व क्लिअर केलं जातं काम. त्याला भांबरूड बोलतात. त्याचा आकार नॉर्मली एवढा मोठा, मोठ्या एवढा याच्यापेक्षा जास्त हाईटने होतात ते. दिसतं तुम्हाला? याचा उपयोग आम्ही जेव्हा कडधान्य आमचे मोठे होतात, पावटे वगैरे, त्या पावटे होतात, त्याचं एका मटक्यामध्ये ठेवलं जातं, त्याला पोपटी बोललं जातं. त्यामध्ये तुम्ही व्हेज पोपटीसुद्धा बनवू शकता तुम्ही. व्हेजमध्ये तुम्ही नॉर्मली मटार, बटाटी, आणि नॉनव्हेजमध्ये ते यूज केलं जातं, त्यामध्ये चिकन असतो, अंडी असतात आणि पावटी असतात, त्याचं मिश्रण असतं आणि ते पूर्ण मटक्यामध्ये पॅक करून ते भाजलं जातं आणि त्यासोबत ही भांबरूड मिक्स केलं जातं, ॲड करून ते भाजून एक नंबर लागलं की. ह्याला चिचण्या बोलतात. ओके, हे आजकाल कोण खात नाही, कारण हे खूप कमी प्रमाणात आढळतात ह्या गोष्टी. त्याला हे काढून शेण तव्यामध्ये सुद्धा भाजून सुद्धा डायरेक्ट खाऊ शकतो आपण, पण डायरेक्ट सुद्धा खाऊ शकतो.
चला मित्रांनो, बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.